तुम्ही खूप चांगलं काम करतात, त्याच्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तुमचा पहिल्यांदा जाहीर निषेध करतो मी. आणि तुमचे जे अधिकारी आहेत ते आडाण्यासारखं उत्तर देतात, त्याच्यासाठी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तुम्हाला मोफत पाटी आणि पेन्सिल इथं वाटप करतो आणि वंचित बहुजन आघाडीचा विजय असो अशी घोषणा देतो. आणि जे अभ्यास न करता उत्तर देतात ही त्यांच्यासाठी पाटी आणि पेन्सिल आहे. आणि बाबासाहेबांच्या नावाने उद्यान आहे म्हणून जाणीवपूर्वक त्याचं काम करत नाही, त्याच्यासाठी मी तुमचा जाहीर निषेध करतो आणि वंचित बहुजन आघाडीचा जाहीर विजय असो म्हणतो. आणि बाबासाहेबांचं हे स्मारक तुम्ही तात्काळ, जे मैदान आहे बाबासाहेबांचं नाव असल्यामुळे ते दुर्लक्ष करतात, ते तुम्ही तात्काळ करायला पाहिजे असं आमची मागणी आहे.
संबंधित अधिकाऱ्यांकडे द्या पाठवून.
झालं नाही सर, तुम्हाला लेखी दिल्यानंतर तुम्ही 2-2, 3-3 वर्ष उत्तरं देत नाहीत. बरं, तुम्ही स्थळ पाहणी केली हनुमान नगरची, आंदोलन झालं दुसऱ्या दिवशी तुम्ही आलात आणि तुम्ही उत्तर द्यायला पण बांधील नाही सर, असं कसं होऊ शकतं? तुम्ही लेखी तरी द्या, आम्हाला फंड नाहीये, निधी नाहीये, आम्ही देतो. 3-3, 4-4 वर्ष आणि आमदारांना कुठल्या नियमाखाली तुम्ही यंत्रसामुग्रीच्या वाटपाला बोलवताय?
सर, 2 वर्ष झाली आता यावर्षी. एक एक चर्चा करू.
वंचित बहुजन आघाडीचा. आज आम्ही एल विभाग कुर्ला पश्चिम या ठिकाणी आलोय आणि इथल्या सहाय्यक आयुक्तांना आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मोफत पाटी आणि पेन्सिलचं वाटप केलंय, कारण यांचे अधिकारी जे आहेत ते पत्र न बघता चुकीच्या पद्धतीने उत्तरं देतात आणि कामं जाणीवपूर्वक 3-3, 4-4 वर्ष प्रलंबित ठेवतात. त्याच्यासाठी त्यांच्या अधिकाऱ्यांना योग्यरित्या अभ्यास करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही पाटी आणि पेन्सिल देऊन त्यांचा जाहीर निषेध या ठिकाणी केलेला आहे. तर मी पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून या BMC प्रशासनाला आव्हान देऊ इच्छितो की जर आम्ही दिलेलं कामं जर तुम्ही तात्काळ केले नाहीत तर येत्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडी यावर तीव्र आंदोलन करेल.